काकाचा बघा बघा किती मस्त आले बघा. चल बाय बाय. हट. उद्या मारतो तुला पक्का, तू भेटू खाली पक्का मारीन तुला. चल माझ्या राहतो इथंच. चल राय, चल राय राय राय. गॉगल घे. पालखी निघाली. मी पहिलाच जाऊन आलतो. पहिला होता की गर्दी जा म्हणा बाई. पुण्याला ना प्रशांत शेठ पैसेवाला. कधी आला रे?
मगाशी.
दर्शन घेऊन आला का? कधी घंटा कोण काय तुमची मजा आहे रे जायला फुल फॉर्मला ड्रेसिंग बिसिंग मारून मग बुट.
Audio Jungle.
तर गाईज कसे सगळे बरे असतील ना? Dilkesh Dighe YouTube channel तुमचं स्वागत आहे. आज दिवस आमचा आठवा, आमच्या आज लास्ट डे आहे. आज आम्ही पोहोचणार आहे शिर्डीला दुपारी 12 वाजेपर्यंत. आता आम्ही उठलो उठलो चहा बी सगळं पिला, नाश्ता केला, नाश्ता नाही केला अजून, नाश्ता करायचा बाकी आहे. चहा पिला होता, मंडळाचा चहा होता, चहा पिला होता. आता चाललो पुढे. निशाणी थोडी मागे, आम्ही जाऊन पुढे जा बसतोय. बघा पोरं सगळं कसे
एक एक करून या, लाईनीत यायचं असं.
बिस्किटं मागतात. तर गाईच आता आम्ही चाललो आता या सगळा जंगलाचाच रस्ता आहे आमच्या. तर तिथून आमची आहे निशाणी मागे. आता जाऊन आम्ही पुढे बसतोय. कारण आमच्या अर्धे पोरं पुढे गेलेत. आम्ही चाय प्यायला गेलो तर आम्हाला थोडा लेट झाला ना. आज आता मी शिर्डीला तुम्हाला सगळा दाखवीन. भेटू पुढे निशाणी दिसतोय. तर गाईच आता आम्ही नाश्ता करायला आलोय. बघू शकता आपण सगळे पोरं नाश्ता करायला आलोय. मागच्या इथं नाश्ता करतोय, खातोय, पटापट नाश्ता करतोय. काय काय बघतोय, वडापाव सँडविच सगळं आहे. तर गाईच आता आमचा नाश्ता वाश्ता करून सगळा झाला होता. आता निशाने आले तर आम्ही निशाणसोबत चाललेलो आहे. बघू शकता आज हे आमचे दोघे इथे पुढे पण आहे मागे. तर गाईच भेटू पुढे. तर गाईच आम्ही निशांच्या पण पुढे आलो आता सध्या. बाकी निशाणी त्या आते स्टॉपवर थांबणार आहेत. आम्ही पुढे चाललोय. सगळे पोरं आमचे पुढे गेलेत, अर्धे मागे अर्धे पुढे गेलेत. तर आम्ही आता चाललो पुढं. बघू शकता आम्ही तिघच आहे, बाकी सगळं मागे अर्धे पुढं. तर बघा व्ह्यू बघा किती भारी, साईडला नदी, एवढा भारी सीन आहे. तर गाईच भेटू पुढे. तर गाईच आता आम्ही मगाशला बघितलं असेल तुम्ही का जंगलातून रस्ता येत होतो. मी जंगलातून रस्ता येत होतो. आता मेन हायवे आलो, शिर्डीचा हायवे होती. इथून आपण आता सरळ जायचं बघू शकता. मेन हायवे आलो होतो, जंगलात येतो. आपली पोरं इथं पण आहेत. इथून आपण आता सरळ सरळ जायचा. तर शिर्डीमध्ये समज पोहोचलो मी. मम्मी मी पण आले, फोन केला तर मम्मीने का मी आले असे सकाळीच निघले होते 5ला. तर मम्मी मी जाऊन तुम्हाला भेटू. अर्धी पोरं मागे तर चाललो आहे रस्त्यावर, बघू शकता तुम्ही, दाखवते तुम्हाला पुढे गेला मम्मी. तर गाईत आता आपली पोरं भेटलेली बघू शकता. आम्ही एवढंच जण पुढे आलोय, बाकी सगळे मागे ते चालतात, त्यांचा चालून मस्ती मस्ती करत.
ओम साईराम.
आपण चाललोय बाबा जवळ आलो एकदम, माझ्या एकदम जवळ आलोय. सगळ्याची फॅमिली पण आले, सगळ्याची फॅमिली पण दाखवतोय. बघू शकता मेन हायवेला तर आलोय.
चला भेटू पुढे. तर गाईज आमच्या पोरांना एवढी खुशी आली ना, जवळ आलो तर लय म्हणजे लय म्हणजे लय खुशी आले. आता हायवेच्या एक बाबांची नवीन मूर्ती बनवली नवीन, बघू शकता. खूप जाम मोठी म्हणजे जाम मोठी आहे. मग त्या साईडला बघा भावला पण नाही, एक आकाशात गाडी पण उडते वरती हव्यान. आमच्या पण एवढी खुशी आले म्हणजे एवढी म्हणजे एवढी पण नाचायला लागले, सगळे खुश आहेत. ही बघा मागच्या वर्षी नव्हती, या वर्षी नवीन बनवली मूर्ती बाबांची. गाईज भेटू पुढे. तर गाईज आता आम्ही लयच जवळ आलेलो आहे, बघू शकता. आता 3 किलोमीटर बाकी आहे शिर्डी मंदिर. तर आता आम्ही इथून जाऊ, ते काय 3 किलोमीटर आहे ना. तर आता पहिला आम्ही जाऊ शिर्डी निवारा, तिथं आंघोळ बिंघोळ करू, भेटू पुढे.
ओम साईराम.
तर गाईज निखिल एवढी खुशी आली का निखिलने ज्यूस घेतला बियाला. लेकिन आम्ही आता जस्ट साई पालखी निवाराला बघा पोचलेलो आहे.
लास्ट टाइम गाईस
इथं आमचा दुपारचा स्टॉप आहे. आता सगळी आमची गाडी इथं आहे, साई पालखी इथं सगळे बघू सर निवार आहे, सगळे फुल खुश झाले.
निवारा पाहू शकतात गाईस.
बाकी आता आमची फॅमिली पण आले, रात्री पण फिट नाचतो सगळीकडं, बघू शकता.
आज रात्री पण जाम नाचू. आज सगळ्यांच्या पालख्या
साई निवार. आता मम्मी मी कुठे फोन लावतोय, तुम्हाला पुढे भेटतोय. तर गाईज आता आम्ही आतमध्ये सगळे आलेलो आहे, बघू शकता. ही आमची प्री, आम्ही एवढेच जण आलोय, बाकी लोक पुढे गेला. बघू शकता आतमध्ये किती भारी आहे साईबाबाची मूर्ती. जाम म्हणजे लय म्हणजे लय भारी आहे. तुम्ही एकदा येऊन इथं बघू शकता. बघा आता आम्ही चाललोय. आता आमची गाडी पण गवसतोय ना, मम्मी लोकांना पण कुठे आहे का माहित नाही अजून, फोन नाही काय नाही. मी फोन लावतोय. आता आमच्या वेळेला जाऊन गाडी गवसतोय, कपडे बिपडे चेंज करतोय, मग दुसरे कपडे घालतोय, आंघोळ करतोय, मग भेटतोय तुम्हाला. बाय. तर गाईज आता आम्ही आमच्या गाडीजवळ पोहोचलेलो, बघू शकता आमची गाडी ओम साई मित्र मंडळ पडा. आता इथं स्टॉप आहे आमचा, सगळ्यांची फॅमिली आली, बघू शकता इथं भेटू पुढे. तर गाईज आमचा दुपारचा स्टॉप बसलो होतो. आता आंघोळ केली, सगळं फ्रेश झालो, बघू शकता कपडे घातलेत, ड्रेसिंग मारलाच चकाचकमध्ये नवीन. आता चाललो आपल्या भावाला भेटायला, प्रशांत आला भिवंडीवरून खास. कालच आलता, त्यांनी फोन केलता का मला उद्या येते सकाळी आला होता. आता फोन केला तर कुठे त्याला भेटतोय त्याजवळ मला दाखवतोय, भेटू पुढे. तर गाईज बघू शकता भिवंडीतून कोण कोण आलाय, 3 जण आलेत. अक्कू एक कुणाला ना प्रशांत शेठ पैसेवाला. कधी आला रे?
मंगाशी.
दर्शन घेऊन आला का? कधी गेलता कोण कोण? तुमची मजा आहे रे, जायला फुल फॉर्मला ड्रेसिंग बिसिंग मारून मग बुटा बिटा घालून आल्या. आमचा गरजाचा विचार करा, 9 दिवस चाललोय, त्या खावत घालून ना.
तू गावात तुझ्या चल घेऊन आता. आम्ही बाबू चव्हाणला चुना लावलाय.
बघा फुल फॉर्मला भाई, रात्रीच फोन करून बोलतोय का उद्याचा.
बाबू बाबू चव्हाणला आम्ही चुना लावून आम्ही खाल्लेला आहे.
बघू शकता काय काय खाल्ला,
आता गेला बाहेर. जेवायची सोय काय यार?
बघू शकता. पुढे भेटू मग.
फोटो पाठवलं का?
तर काय बघू शकता मम्मी मी सगळे आलेले आहेत, सगळी सगळ्यांच्या फॅमिली आले इथं. आमच्या आजी आहे, ताई, मम्मी मम्मी सगळे, काकी, काकाचं पोरगा आल्या लगेच थंडा चालू. सगळ्यांच्या फॅमिली आलेत, हे लोक दर्शनाचं घेऊन आलेत.
आमची मम्मी बघा मला आल्याला पहिला विचारतोय पाय कसं. तर गाईज बघू शकता सगळ्यांची फॅमिली. आम्ही अजून ड्रेसिंग मारून भेटलो, आता भेटतो मम्मीशी बोलतो तर तुम्हाला पुढे भेटू. हे आमची पोरं. तर गाईच आम्ही इथं आलो होतो, मला लाईनीला अरे एवढा किती खातोय काय माहिती, फुल ड्रेसिंग मारल्यात. हे कुणाला पण आल्यात प्रशांत शेठ ड्रेसिंग बघा बाबू शेठ फुल फॉर्मला आहे, पण जेवतो तर एवढा का दोन माणसं जेवतो डायरेक्ट. अक्कू भाई आपला अक्कू अक्कू फुल फॉर्मला अक्कू. प्रशांत नीट जाऊ काय असं जेवू नको तो, तू डायटर असं याचा. गाईच पुढे भेटू. तर गाईच आता आमचे बघा कपडे घालून सगळे झालेले आहेत, सगळे पोरं आता मागं पण आहेत. तर आता आम्ही चाललोय शिर्डीला, बाबाजी तर दर्शन घालून चाललो. आता साईनीवर निघलो आता सगळे स्टॉप मम्मी सगळ्याच्या फॅमिली बसले, आता आम्हीच चाललोय पोरं पोरं. परत जाऊन येतोय, नंतर संध्याकाळी परत पालखीसोबत पण आता पहिला असंच चाललोय. बघू शकता आमची पोरं सगळे सगळे चालत चालत 2 किलोमीटर इथून येते. आता मी चाललोय दर्शन घ्यायला, बघू दर्शन केला केला आता असं फिरू, मग तुम्हाला पुढे भेटू. बाय. तर गाईत एवढा ऊन आहे का आता कपडे घातला जाम गरम व्हायला, आता हवेला चाललो चालत चालत. हे मागं पण सगळे आहेत, हे हलवत चालतं आम्ही चाललोय पुढे पुढे. गरम एवढा होतं कपडे घातला काय करायचं आता, चाललो तर जास्त लांब पण नाही, जवळ आता आलो थोडं चाललो चालत चालत मंदिर जवळ गेलो, मला दाखवतोय. बाय. तर गाईच आता मी मंदिर जवळ पोचलेलो आहे, मंदिराजवळ पोचलोय, बघू शकता इथून मंदिर सगळे दिसायला लागले. आता मी आतमध्ये जाऊन तुम्हाला सगळं दाखवेन. गाईच बघू शकता, बाकीचे पण सगळे मागे ते तर काय येतच नाही, एवढा बोललो चला लवकर लवकर चला, दर्शन पाहिजे म्हणून चला, नंतर लेट होईल तर आपल्याला काय भेटणार, एवढा लांब चालतो दर्शन नीट भेटला पाहिजे का नाही. तसं मंदिर आलं, मंदिर आलं तर मंदिर तर आतमध्ये अजून लय मोठा आहे, दाखवतो तुम्हाला, भेटू पुढे. तर गाईच आता मी जस्ट आतमध्ये आलोय, बघू शकता शिर्डीच्या आतमध्ये ते सगळे मोबाईल बिबाईल ठेवायचं आहे, चपली ठेवायचे सगळे ठेवतो आता ना. बघू शकता सगळे अर्धे परत अजून आले नाही, आता आम्ही चाललोय. इथं एवढी लाईन आहे अजून, इथं चपली बिपली ठेवा, मोबाईलवर सगळं जमा करायला लागतं, आतमध्ये घेऊन जात नाही, विचारला घेऊन जाऊ का तर नाही बोलतात. बघू आता पुढे. आता इथं मोबाईल सगळं जमा करतोय, मग दर्शन घेऊन आल्यावर मग तुम्हाला भेटतोय बाय. तर गाईच आता जस्ट मोबाईल ठेवला होता, आता दर्शन बिर्शन घेऊन झालाय सगळा, बघू शकता एवढा प्रसाद घेतलाय, दर्शन करून सगळा आला. पोरं अजून तिथं दर्शन घ्यायला होते, चप्पल पण एकाची चप्पल चोरली, त्याची चप्पल चालले घ्यायला, चप्पल पण सोडत, त्याची चप्पल चोरले तिथे. दर्शन करून झाले, आता मम्मी मी तर वाट बघायला लागले, मम्मीकडे चाललोय मम्मीकडे. तर गाईच मी आता दर्शन घेऊन आलेलो आहे पहिल्याच जाऊन. आता साई निवारा जवळ आलो तर बघू शकता पालखीमध्ये निघाली इथून, बघू शकता पालखी पण निघाली आता, बघा पालखी निघाली ना. मी पहिल्याच जाऊन आलतो पहिल्या का की. तर गाईच बघू शकता मम्मी बी सगळे आता चाललेत, त्यांची बस आली, अहो मोठी बस करून आलते. मला तर चल मी नाही, मी जा उद्या येईन. मम्मी बी सगळे चाललेत, एक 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 चालला सगळे. काका कुठे गेला काका?
मी उद्या जाईन. काकाचा बघा बघा किती मस्त आले बघा. चल बाय बाय. हट. उद्या मारतो तुला पक्का, तू भेटू खाली पक्का मारीन तुला. चल माझ्यासोबत राहतो इथंच. चल राय, चल राय राय राय. गॉगल घे, चल राणा का, चल चल. तर गाईज बघू शकता सगळे चाललेत. यांची बस भरले बघा अख्खी फुल. तर ताई बी आतमध्ये आहे, तर ताई ते काकी आहे, ड्रायव्हर आहे. एवढी मोठी बस कोण आलते हो. गण्या शेड आमचा. मम्मी मी आतमध्ये गेले. दाखव दे मला पैसे, दे पैसे, दे दे पैसे. काय ना दे पैसे, दे पैसे. उद्याला मारीन तुला बघ तू गाडी. हा मारीन ना तुला. चिल्लर पार्टी की मागे चिल्लर पार्टी सगळे वा तू बघ अख्खी बस. चिल्लर पार्टी जायचं. मम्मी चालले आता. चला bye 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 bye. तर गाईज ते लोक गेले, तर मी चाललो तिथं माझ्या स्टॉपवर. कपडे चेंज करतोय जरा, पोरामध्ये राहतोय. आता उद्या सकाळी जाईन घरी, आता नाही, आता जातो पोरांमध्ये राहतोय. भेटू पुढे. तर गाईज इथं एका पोराचे 80K follower झाले आमच्या फ्रेंडचे, बघू शकता. फुल खुश आहे इथं. आज साई आलं इथं शिर्डी पोराला लगेच संध्याकाळी 80K followers झाले. बघूया ते पण दाखवू शकतो बघा.
चला रिपोर्टिंग चालू.
त्याचे इंटरव्ह्यू घ्यायला लागले आपल्या दिनेश भावाने.
इथं अगरबत्ती आहे.
नाही अगरबत्ती घेऊन तो मच्छर पण चालता मी ते झोपणार बघू शकता.
आपने आज दर्शन लिया 4 क्या 5 बजे तक में आपने दर्शन लिया छोटू, आपको कैसा फील हो रहा है?
थांबा रे थांबा,
आपके दर्शन लेने के बाद आपके 80 के हो गए इंस्टाग्राम पे, आप क्या कहना चाहते हो?
मी टॉर्च मार ना इकडं, वरून मार ना बाबा.
अरे मैं क्या बोलूं, क्या बोल सकता हूँ. बाबा के दरबार आया डायरेक्ट 80 के हो गया, उससे पहले 40 ही था.
बराबर है, बराबर है, साईराम माऊली बराबर है.
गाय दाखवतो फॉलो दाखवतो याच्या फॉलो दाखवतो तो लोक. याचा अकाउंट खोल, याचा अकाउंट बघा.
याचे फॉलोअर्स बघू शकतात गाईज, गाईज याचे फॉलोअर्स बघू शकतात.
हा भाई एका दिवसात 80K followers.
बघा गाईज, गाईज हे बघा.
गाईज बघा रिअल फॉलो, रिअल बघा. एका दिवसात एका दिवसा एका दिवसा 80 फॉलोअर्स बघा.
एका दिवसात एका दिवसात आणि आजचा फॉलोअर्स तुम्ही बघू शकता आणि गिलीच झालेला आहे गाईज.
80K 80K.
हो गाईज, गाईज आता बघा आरती चालू होणार आहे.
दाखवा तुम्ही. साईरामचा मोबाईल कुठे आहे?
आता आरती चालू होणार आहे, ते बघाच आहे. आले तुफान
किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी.
तर काही ते बघा, अशा प्रकारे आमचे भाई फॉलोअर्स एकच 80K followers आम्ही आहे रे बाबा बाबा.
त्याच्यासाठी आम्ही सत्कार झालेला गाईज, बघू शकता तुम्ही.
आता काय 200 आले.
फेक अकाउंट आहे, अकाउंट फेक आहे.
Fake account, fake account, fake account, fake account.
बघा आता बघा.
आले तो पान किती
हे पला आता 200 दाखवले ना.
तर गाईच, मी आज शिर्डीमध्येच राहणार आहे. आजचा जो शिर्डी उद्या सकाळी घरी जाणार आहे. आजचा जो शिर्डीमध्ये जाणार आहे का की ते रात्री पडल्यावर सकाळी सगळे बोलतात सकाळी जाऊ, तर सकाळी मी 5 वाजता जाता. यो ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. ब्लॉग एंड करतोय. Bye bye.